मला वाटतं आज आम्ही माझ्यासोबत शिवसेना नेते विनायक राऊतजी पण आहेत होते, ते पुढच्या बैठकीसाठी गेले. इथे आमदार महेश सावंत आहेत, अरुण दुधवडकरजी आहेत, संतोष आहे, कृष्णा पवळे, सगळी मंडळी आमची आली होती. आम्ही या प्रमुख दोन मागण्या घेऊन आलो होतो की मुंबईमध्ये आपण पाहता की कोकणस्थ लोकांचा लोकसंख्या पण मोठ्या प्रमाणात आहे. कोकण रेल्वेच मुळात शिवसेनेच्या आंदोलनात उभी राहिलेली आहे आणि खास करून परम आदरणीय मधु दंडवते साहेबांचे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही. त्या व्यक्तीनं त्यासाठी खूप प्रयास केले आणि त्याचा पाया त्यांनी रचला. त्यांच्या हयातीत ती उभी राहिली नसू शकली, पण मधु दंडवते साहेबांच्या पण त्या त्या कोकणाच्या रेल्वेचा आज कोकणी लोकांना किंवा महाराष्ट्रातील लोकांना फायदा होत नाही, उलट दक्षिणेतील आणि उत्तरेतील लोकांना फायदा होत असतो. आणि म्हणून आमच्या छोट्या छोट्या मागण्या असतात गरिबांच्या, गोरगरिबांच्या. दिवा सावंतवाडी ती दादरहून जात होती, ती दिव्यावर नका, ती दादरला का नाही करतायत? मला आज रेल कामगार सेनेच्या आमच्या दोन पदाधिकाऱ्यांचा खालीच उल्लेख केला पाहिजे. अतिशय अभ्यासू मंडळाने त्यांनी सांगितलं की इथं ही गाडी पुढे खेचता येईल, कशी आणता येईल, कोणती गाडी केव्हा येते, कोणती गाडी कुठे थांबते, यातलं मध्ये मध्ये किती वेळ असतो, त्या वेळेमध्ये ही गाडी कशी पुढे येऊ शकते, पूर्वी येत होती ती कशी आणता येईल. आणि आज त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर रेल्वेचे महाव्यवस्थापक सन्माननीय मीणा साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी यांनी सुद्धा याबाबत सकारात्मक भूमिका घेतली आणि आम्ही त्यांना सांगितलंय की आपण 1 मार्चच्या पूर्वी याचा निर्णय घ्या, न पेक्षा शिवसेना इथं रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आज आम्ही ठासून मांडलेली आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपण जाणताच की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव आहे याचं, पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करा म्हटल्यानंतर अनेक कारणं सांगत राहतात, पळवाटं काढत राहतात. आणि त्यांना मी त्या पळवाटांचा पण मी लोकसभेत सुद्धा बोललोय, आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल की तुम्ही केवडिया स्टेशन केलं गुजरातमध्ये आणि केवडिया ना स्टेशनचं नाव दिलं केवडिया, पहिलं नाव बदलून, आणि तिथं क्रांतीवीर म्हणूया की स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी नेते वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा केला. आम्हाला आनंद वाटतो, अभिमान पण वाटतो. पण मग वल्लभभाई पटेलांचा पुतळा केवडिया स्टेशनसमोर होऊ शकतो, वल्लभभाई पटेलांचं म्युरल स्टेशनच्या भिंतीवर उभं राहू शकतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभं करा म्हटल्यानंतर ते सांगतात आमच्याकडे अशी कोणती नीती नाही, पॉलिसी नाही. अरे वा, मग वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहायला पॉलिसी आहे आणि इथं छत्रपतीचा उभा राहायला पॉलिसी नाही. आम्ही आज त्यांना मॉडेलच देऊन टाकलं, असं मॉडेल आम्हाला इथे हवं आहे म्हणून. आणि येत्या शिवजयंतीच्या आत त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घ्यावा, कोणती तिथीनुसार येणारी शिवजयंती, परत नवीन वाद नका निर्माण करू. आणि त्यावेळेला तिथं तो पुतळा उभा राहावा, नपेक्षा तिथंही आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की रेल्वेच्या जमिनीवर आज अनेक ठिकाणी झोपडे आहेत, रेल्वे असेल, BPT आहे, आणि या सगळ्या झोपड्यांच्या संदर्भात राज्य शासनाची जी भूमिका आहे ती मात्र संदिग्ध आहे.
केंद्र शासनाची पण संदिग्ध आहे, राज्य शासन भ्र काढत नाही. खरं तर वंदनीय शिवसेना प्रमुखांनी या झोपडपट्टींचं निर्मूलन करून त्यांना चांगली घरं मिळावीत या संकल्पनेतनं झोपडपट्टी सुधार योजना आणली. त्याला मग नंतर एक अथॉरिटी निर्माण केली गेली, SRA झाली. आता त्याच्यामध्ये या ज्या केंद्र सरकारच्या जमिनी, रेल्वे असू द्या, बीबीडी, केंद्र सरकारच्या त्यांच्या जमिनीवर असलेल्या झोपडपट्ट्या त्याही 30-30 40 वर्षाच्या आहेत, पण त्यांना निष्कासित करण्याच्या नोटिसा दिल्या जातात रोज. कधी बीबीडीची नोटीस, कधी रेल्वेची नोटीस, कधी अन्य कोणत्या खात्याची नोटीस. माझं म्हणणं आहे की तुमच्याकडे या संदर्भात ती पूर्ण माहिती आहे. ते मतदार आहेत, 30-30 वर्ष राहिले आहेत, आधार कार्ड आहे, सगळं आहे, मग त्यांना सुद्धा ही योजना लागू करा. आणि म्हाडाशी सोबत बोलून, महाराष्ट्र सरकारशी बोलून, महाराष्ट्र सरकारने स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे की बाबा आम्हाला हे सगळं करून द्यायचंय. माननीय गडकरींनी माझ्या प्रश्नाला उत्तर देताना मुंबई पोर्ट अथॉरिटीच्या जागेवर असलेल्या सगळ्या झोपड्यांना राज्य शासनाच्या नीती आणि नियमानुसार आम्ही मोफत घरं देऊ असं पार्लमेंटमध्ये स्वतः तत्कालीन मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. मग आश्वासन समिती काय करते, राज्य देशाचे पंतप्रधान काय करतात? त्यांनी दिलेलं आश्वासन म्हणजे केंद्र शासनाचं आश्वासन आहे, ते आजही त्याच्यावर एक इंच पुढे सरकत नाहीत. आणि म्हणून या संदर्भात त्या मागण्या ती तशाच पद्धतीच्या मागण्या इथंही केल्या. आमच्या मुंबईतले फुटओव्हर ब्रिजेस आहेत. शिवडीला मी एंड टू एंड आणि परळला एंड टू एंड ब्रिज मागितला होता. दोन्ही ठिकाणी शिवडी पूर्व पश्चिमला जायला लोक सगळं फाटक क्रॉस करून जातात, तोडून जातात. तो पूल मान्यता झाला. महापालिका म्हणते आम्ही केलं, हे म्हणतात आम्ही मान्य करणार कधी ते सांगा एकदा. तसाच परळचा पूल आहे, उद्या एलफिन्स्टनचा पूल तुटला तर परळ ते एलफिन्स्टन जायला फुटओव्हर ब्रिज पण म्हणजे पादचारी पूल पण नसेल, मग तो पूल बांधला गेला पाहिजे, नपेक्षा तोही पूल गेला आणि हाही पूल गेला. तसंच कर्री रोडला आहे. म्हणून या संदर्भातली आठवण करून दिली. त्या पुलांची कामं लवकर व्हायला पाहिजेत. स्टेशनांची नावं बदलण्याचं ढोंग या सरकारनं केलं, बीजेपीने केलं खास करून. निवडणुकीची आम्ही सगळी नावं बदलली, आजही कुठल्याही स्टेशनचं नाव बदललेलं नाही, त्याची पुन्हा आठवण करून दिली. आता निदान तुम्ही पाठपुरावा करा, सगळ्या स्टेशनांची नावं सांगितलीत मी, कोणती पश्चिम रेल्वे असो ना तर मध्य रेल्वे असो, नावं बदलली. कर्री रोडचा लालबाग करायला तुम्हाला इतका वेळ लागतो का रे? केवडिया एका दिवसात होतं. हेच सगळं राजकारण सुरू आहे.
वारंवार मागण्या करते पण पूर्ण कधी होतील या सर्व?
आम्ही आंदोलनकारी आहोत, रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आज नोटीस देऊन आलोय,
नाही, दरवर्षी शिवजयंतीला तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा इथे, पण आता काय म्हणतात ते सकारात्मक कारण हेरिटेजचं कारण ते देतात.
तिथीच्या दिवशी येतो आम्ही, तेव्हाही येणार आम्ही. अजून त्यांनी नव्या महाव्यवस्थापकाने कुठल्याही बाबतीत निगेटिव्ह उत्तर दिलं नाही, नकारात्मक उत्तर दिलं नाही. ते म्हणाले मी करतो. माझी काही गोष्टी तर त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका मांडली. आता पुतळ्याच्या संदर्भात त्यांना म्हणून मॉडेलच देऊन आलोय, बघूया आता किती दिवसात काय भूमिका घेतात.